सरपंच, ग्रामपंचायत याबद्दल आपल्याला असंच म्हणता येईल की फक्त वस्त्रांना आणि विचारांना आपण धोलाई देत नाही. त्याचबरोबर आपले दहावी बारावीतील जे विद्यार्थी आहेत त्यांनी निकाल.
आज या दिमकदार सोहळ्यासाठी उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन नागपूर येथून आलेले आपल्या परीट समाजाचे महाराष्ट्र परीट सेवा समाज सर्व भाषिक अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष माननीय सोनटक्के साहेब, आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी अध्यक्ष अशोक भाऊ राऊत, प्रमुख पाहुणे मनोजजी मोरुले, अशोकजी सपके काका व सर्व वर्ग व पालक आणि माझ्या लाडक्या गुणवंत विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सर्वात आधी दहावी आणि बारावीच्या परीक्षेत अघोषित यश संपादन केलेल्या तुम्ही सर्व गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी व मनपूर्वक अभिनंदन करतो.
धन्यवाद सोनटक्के साहेब. सोनटक्के साहेब आपल्या समाजाचं गेल्या तीस वर्षापासून आरक्षण कार्य शाखेचे मूळ रहिवासी आहेत, परंतु त्याला प्रसिद्धी कल्याण करत असतात. नेतृत्व म्हणजे.
परीक्षेमध्ये यश संपादन केलं अशा विद्यार्थ्यांच्या सन्मानार्थ कार्यक्रमाला उपस्थित असलेले या महाराष्ट्र राज्य परीट धोबी समाजाचे ज्येष्ठ नेते आदरणीय सोनटक्के साहेब, तसेच अशोक आणि सध्या माझी भारतीय जनता पार्टीच्या तालुका अध्यक्ष म्हणून माझी निवड झालेली आहे आता या मंडळ अध्यक्ष म्हणून. मी गेल्या पंचवीस तीस वर्षापासून समाजात कार्य करतो. समाज म्हणजे कोणताही असो, धोबी असो का हिंदू समाज असो, पण मी कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे आणि माझी लढाई तिथं अब्दुल सत्तारच्या विरोधात चालते. मी नेहमी टी व्हीमध्ये, बातम्यांमध्ये, पेपरमध्ये असतो, त्याच्यामुळं जास्त परिचय देण्याची गरज नसते मला. पण समाजाच्या या सोनटक्के साहेब, मी वीस वर्षानंतर या ठिकाणी आलेलो आहे. वीस वर्षापूर्वी मी इथं बिहार येथे आपले लालू प्रसाद यादव यांच्या मंत्रिमंडळामध्ये नंतर मी इथं आलो, यावं लागतं. खास या कार्यक्रमासाठी आलो मी.
पहिल्या पाच विद्यार्थ्यांकरता.
धन्यवाद भीमाशंकर बोर्डे.
कुछ ना कुछ करना है, करके दिखाना है और आगे चलना है. यानंतर आमच्या सर्व.